नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला म्हैस बाजार याबद्दल सविस्तर माहिती, जसे की म्हशींच्या किमती, त्यांचं वेत, दूध द्यायचं प्रमाण, बाकी दिवस याबद्दलची सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, या बाजारामध्ये म्हशींसोबतच एच एफ गाई, एच एफ पाड्या, खिलार खोंड, खिलार बैल, खिलार गाई, शेळी, मेंढी, बोकड हे सर्व काही प्राणी तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहेत. एक वेळ या बाजारला अवश्य भेट द्या. मित्रांनो, हा बाजार प्रत्येक रविवारी चालू असतो. जर आपण आपला चॅनल नवीन असेल, चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब समोर घंटा बटन दाबा. तसेच हाच व्हिडिओ जर आपण फेसबुक पेजला पाहत असाल तर फेसबुक पेजला सुद्धा नक्की फॉलो करा. तसंच मित्रांनो, आपण हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहतात हे कमेंट करायला विसरू नका. चला तर पाहूयात सांगोला म्हैस बाजार याबद्दल सविस्तर माहिती. किती सांगितली किंमत?
सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये. वेत किती आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे. दुधाला कशी आहे काय?
पहिल्यावर सहा साडेसहा चालेल.
सहा साडेसात चालली.
हा.
मागणीवर पण झालेली आहे काय?
हा, मागणी मागते साठ पासष्ट.
मागणी साठ पासष्टला. शेवट सोडायची कितीला मग?
सत्तर.
सत्तरच्या खाली द्यायची नाही, सत्तर शेवट. एकच आणली काय?
दोन आहे.
हिची काय सांगताय?
तिचं पंचावन्न.
पंचावन्न हजार.
हम्म.
वेत किती आहे?
तिचं ते चौथी येत आहे.
दुधाला कशी आहे काय?
दुधाला तिसऱ्यांदा. हे सात सात साडेसात.
दूध किती निघतंय? सात सात निघते दोन टायमाचं.
होय होय.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचं.
सत्याहत्तर झिरो नऊ झिरो दोन अठ्ठ्याहत्तर झिरो नऊ.
नाव,
दत्ता खरात.
गाव कोणतं?
नाजरा.
नाजरा बलवडे.
हा. ए पाहुणा, पलीकडे घ्या, पलीकडे घ्या. इथं काय मसरं बांधली ते अरे ते काय बरं आहे, जागा इथं.
दादा, आपले काय म्हशी
म्हैस आहे तर म्हैस कुठे बसली ना?
कुठे बांध माझी बांध बांध त्याला.
पलीकडे बांधा.
राहते कुठे बांध त्याला.
वेळ ठेवा.
काय सांगितली किंमत?
हा, आपली जाईल.
आपलीच आहे. काय म्हणता किंमत?
किंमत तिची नव्वद हजार.
नव्वद हजार. वेत किती आहे?
दुसरा आहे.
दुधाला
दुधाला दहा लिटर पिळली.
बरं, दिवस किती बाकी आहे दादा?
आठ दहा दिवस आहे अजून.
शेवट सोडायचं काय होईल?
सोडू सत्तरला.
हिचं काय सांगताय?
तिची एक दहा.
एक लाख दहा.
हम्म.
हिचं वेत किती आहे?
तिचं तिसरा आहे.
दुधाला
हे बारा तेरा लिटर चालले.
दिवस किती बाकी आहे?
एक आठ दहा दिवस आहे अजून.
बरं, शेवट सोडायचं काय होईल हिचं?
ते नव्वदच्या वर आलं सोडून.
बरं, ती आपलीच आहे आपलीकडची.
पलीकडले आपलं आहे.
तिचं काय सांगताय?
तिचं पंच्याण्णव.
पंच्याण्णव. तिचं वेत किती आहे?
हा, दुसरा आहे.
दुसरं आहे. दुधाला?
हा, दुधाला दहा लिटर आहे.
बरं, शेवट द्यायची काय होईल मग?
ते पंच्याऐंशी आलं तर देऊ.
पलीकडे आपलीच आहे का?
ते बी आपले आहे.
तिचं काय सांगता शेवटचीचं?
तिचं बी एक दहाच.
एकदा. तिचं वेत?
हम्म. तिसरा.
दुधाला?
दूध बारा तेरा लिटर चालले.
बरं, दुधाची गॅरंटी आहे काय?
हो, दुधाई भांडे गायडन्स सगळे.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव श्रीकांत माने, मोबाईल नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सत्त्याण्णव चाळीस तेहतीस.
गाव?
जवळा.
जवळ गिरडी.
हम्म, जवळा गिरडी.
मग प्रत्येक रविवारी सांगोला बाजारला असता.
हां.
काय सांगली किंमत? किंमत किती सांगताय?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. वेत किती आहे?
तिसरा आहे.
दुधाला?
आठ नऊ लिटर आहे.
आठ नऊ दोन टाइम मिळून. एकच आणलेलं आहे काय?
हां, एक
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी एकोणतीस त्रेपन्न झिरो आठ सत्याहत्तर.
गाव?
तेलगाव.
चलो गाव.
हॅलो. तू काय म्हणला नाही ना त्याला?
किती सांगितली किंमत? हा, मग काय सांगता किंमत? आपले मामा ही पाठीमागची तुमच्या किती म्हणता मामा? किती म्हणता किंमत?
हा, किंमत सत्तर हजार.
किंमत दुधाला कशी आहे?
पहिला आहे.
पहिल्यावर आहे. आता गाभण आहे.
हा, पहिला.
कितीच बाकी आहेत?
अजून एक महिना बाकी आहे.
एक महिना बाकी आहे. दादा काय सांगितली किंमत? किती म्हणताय? सत्तर हजार रुपये. वेत किती आहे? पहिल्या रोज आहे. दिवस किती बाकी आहेत? पंधरा दिवस बाकी आहेत. आपले म्हैस काय म्हणता किंमत?
सांगा किंमत.
पंच्याऐंशी. वेत किती आहे?
पहिला.
पहिल्या रोज आहे. दिवस किती बाकी आहेत?
पंधरा दिवस.
तरी अंदाज दूध किती निघेल काय?
चार चार लिटर.
चल चल घरचे तुमच्या?
हो, घरचे घरचे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर का? अठ्ठ्याण्णव नव्वद त्र्याण्णव पंच्याण्णव सत्तावीस.
बरं, स्वभावाला कसे आहे काय?
शांत आहे.
शांत स्वभावाचे आहे.
हा.
तुला लबाड बोलणार नाही, पडणार नाही, कच्ची आहे. जर फुल असे काढते.
तुला आता ते व्यापार व्यापार आहे, बघ तुझी इच्छा असली तर.
ऐंशी. वेत किती आहे? दुसरं वेत आहे. दुधाला कसे आहे? चार लिटर एका मला. दिवस किती बाकी आहेत काय? चार पाच दिवस बाकी आहेत. शेवट द्यायची काय होईल? सत्तर पण सोडायची. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ज्योतिबा पाटील, शिवणी.
मोबाईल
पंच्याण्णव पंचेचाळीस त्र्याण्णव झिरो चार अकरा.
आपल्या पण म्हशीची मुलाखत
किती म्हणता किंमत?
अकरा लिटर दूध आहे.
दूध अकरा लिटर आहे.
हा, खाली रे रेडी आहे.
बरं, दोन टाईम अकरा लिटर.
दोन टायमाला अकरा लिटर दूध आहे, खाली रेडी आहे.
बरं, शेवट द्यायची काय होईल सोडायची?
पंच्याऐंशी हजार रुपये यायला पाहिजे. काय काय हजार दोन हजार कमी द्या. चांगली जातीवर म्हैस आहे.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझा रमेश सोपान चव्हाण. हां, ऐंशी सत्याऐंशी बहात्तर झिरो नऊ सव्वीस.
गाव?
गाव सातारा.
सातारा.
हां.
कुठली जात आहे? मोरामध्ये?
ही मुरा मुरा आहे, मुरा मुरा.
तिकडे सरा थोडी जरा ढाकला प्लेट थोडी जरा.
हं? अरे पुढं धरकी वर दादा बाई वासरू तुडवल.
कधी वेलेले?
आज सहा दिवस झाले पाहिजे.
सहा दिवसापूर्वी वेलेले.
हा, सहा दिवस झाले.
दोन टाईम अकरा लिटर दूध देते.
अकरा लिटर दूध आहे.
कितीला घेतली? पासष्टला घेतली. दुधाला कसं सांगितलंय काय? दुधाला पहिल्यावरच आहे. किती सांगितली किंमत?
किंमत एक वीस.
एक लाख वीस. तुम्ही घेतली काय?
नाही दिली आहे त्यांना.
एक लाख वीसला विकलेली आहे.
नाही नाही, अं, किंमत सांगितली होती पण सत्त्याण्णवला दिली आहे त्यांना.
सत्त्याण्णवला विकली.
हम्म.
दुधाला कशी आहे काय?
पहिल्यावर आहे. तिची आय आय चौदा लिटर पिळत होती.
पहिल्यावर आहे. बरं, हिला किती निघाला अंदाज?
अंदाज अं, आता मग हां, पाच पाच निघेल की.
पाच पाच लिटर पाहिलं तर निघाल.
हां, जरा कमी निघेल वाटल्यास.
दिवस किती बाकी आहेत आता?
अं, वरचे दिवस बाकी आहेत.
दहा दिवस बाकी आहेत. तुमचं कोणतं गाव?
रेड्डे, मंगळवेढा, मंगळवेढा तालुका.
रेड्डे, मंगळवेढा. बर, गाय म्हैस खरेदी केली आज?
हा, म्हैस खरेदी केली आहे.
हे आपली आहे मामा. किती सांगता किंमत?
एकतीस.
एक लाख तीस हजार. वेत किती आहे? दुसरं वेत आहे. दुधाला कसे आहे?
तेरा चौदा लिटर आता
दोन टाइम तेरा चौ चालते. आता दिवस किती बाकी आहेत काय? दिवस किती बाकी?
पाच दिवस बाकी आहे.
पाच दिवस बाकी आहेत अजून.
आगळगाव.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बाळासू कांबळे, आगळगाव.
मोबाईल.
सत्याऐंशी सहासष्ट साठ अठ्ठेचाळीस दहा.